धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. तो निर्णय तात्काळ मागे घ्यावा. त्यानंतर अनुसूचित क्षेत्रातील पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची कायमस्वरूपी तात्काळ पदभरती करा. बोगस आदिवासींनी खऱ्या आदिवासींच्या 12,500 ज्या पदं नोकऱ्या भडकवलेल्या होत्या ती पदं तात्काळ रिक्त करून त्या जागी खऱ्या आदिवासींची अनुशेष पदभरती करा, अशा मागण्यांसाठी आम्ही 30 सप्टेंबर 2024 रोजी समस्त आदिवासी समुदाय तालुका शहादा जिल्हा नंदुरबारतर्फे प्रांत अधिकारी शहादा यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. सर्व समाज बांधवांना मी समाज संघटनेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करू इच्छितो की या सरकार विरोधी निर्णयाच्या विरोधामध्ये आपण सर्वांनी पक्ष, संघटना किंवा कुठलाही मतभेद न करता या धरणे आंदोलनामध्ये एकजुटीने सामील व्हा असं मी जाहीर आवाहन करतो आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात, सरकारच्या निषेधार्थ आपण या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं पुनश्च तुम्हाला आवाहन करतो. जय बिरसा, जय आदिवासी.